दादा, का झाले?
आ कटाळालाय बसून बसून. जरा जाऊ जरा जाऊन येऊ का म्हणतो बाहेर जरा फिरायला.
मग? बाहेर जाणार आहो?
आ जरा जाऊन येतो बाहेर बसून बसून कटाळालाय.
बाहेर जाणार आहो का? अंधार आहे, बाहेर कसं जाता हो?
आ
अंधार आहे.
कुठं?
अंधार आहे, बाहेर कसं जाता? बॅटरी देऊ सोबत?
आ
बॅटरी देऊ का सोबत म्हणले?
कामलीस की माय.
बॅटरी देऊ का बॅटरी म्हणले, अंधार आहे बाहेर.
लॉटरी?
लॅटरी नाही, बॅटरी.
कोणाला लागलाय मग लॉटरी?
लॅटरी नाही हो, बॅटरी.
कामलीस की माय, आवाज नाही मला.
Battery battery.
Lottery होय?
लॅटरी नाही, बॅटरी.
असं होय?
उजेड पडते बघा.
हा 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 हा.
ती बॅटरी.
बर बर बर, चालते चालते, दे मा दे.
काय बी बोलायला बघा दादा तुम्ही, एक बोललं की एक दुसरंच बोलायला.
आ
काय बी दुसरंच बोलायला तुम्ही, लय डोकं उठवला बघा.
कामलीस की माय, कळ नाही मला.
काय बी दुसरंच बोलायला तुम्ही.
कामलीस की.
काय बी बोलायला दुसरंच म्हणले तुम्ही.
कुठं चालले माय मुसर?
मुसरं नाही, दुसरं बोलायला म्हणले तुम्हाला.
जाऊ का नको आहे माय, मुसरं सांडले म्हणून.
नका, राहू द्या, बसा.
आ
बसा, नका, राहू द्या.
असं होय, बरं बरं, चालते माय. पुन्हा.